थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक आणि चवदार असे पदार्थ आपल्याला खावेसे वाटतात, तर आज आपण अशीच एक पौष्टिक अशी रेसिपी ज्वारीची इडली आणि ज्वारीचा डोसा बनवणार आहोत. जाळीदार होते ही इडली, त्याचबरोबर स्पॉन्जीसुद्धा होते, चवीलाही छान लागते. हा डोसासुद्धा तुम्ही बघू शकता मस्तच झालाय. त्याच्यासोबत कोणतीही जे आपण इडलीला चटणी बनवतो तशी चटणी बनवू शकता. मी येथे ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे. रेसिपी सुरुवात करण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. येथे मी ज्या वाटीनं उडदाची डाळ घेतली त्याच वाटीने तीन वाट्या ज्वारी घेतली आहे. एक वाटी उडदाची डाळ आणि पोहे खायचा एक चमचा भरून मेथी दाणे घेतले. सुरुवातीला आपण ही ज्वारी पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. त्यामध्ये मेथी दाणे आणि उडदाची डाळ टाकून त्याच्यावरती झाकण ठेवून सहा तासासाठी बाजूला ठेवून देऊयात. हे सगळे धान्य भिजवून सहा तास झालेले आहेत. हे धान्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. यातलं पाणी टाकून देऊ नका, कारण ज्या पाण्यामध्ये आपण धान्य भिजू घालतो त्याच पाण्यात जर इडलीचं पीठ बारीक केलं तर इडली जाळीदार होते, मस्त फुलते आणि आंबूसपणासुद्धा लवकर येतो. थोडंसं पाणी आणि थोडंसं धान्य टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीनेच व्हायला हवं. तयार पीठ एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि सगळं पीठ असंच करून घ्यायचं आहे. हे तयार पीठ दोन चार मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जितकं जास्त फेटाल तितकीच इडली हलकी आणि स्पॉन्जी होईल. यानंतर याच्यावरती झाकण ठेवून रात्रभरासाठी आपल्याला हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे पीठ बघू शकता, अगदीच मस्त फुलले आणि भांड्याच्या बाहेर आले. ज्वारीची इडली खरोखरच छान होते, एकदा नक्कीच करून बघा. हे पीठ या पद्धतीने दिसते, बघू शकता तुम्ही, मस्तच फुलले. व्यवस्थित एकत्र करून घ्या, त्याला थोडंसं फेटून घ्या. फेटल्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचे. मीठ टाकून सगळं पीठ व्यवस्थित एकत्र करून घ्या. तोपर्यंत इडलीचं कुकर पाणी टाकून गरम करायला ठेवा व इडलीच्या प्लेटांना व्यवस्थित तेल लावून घ्या. व्यवस्थित तेल लावलेलं असलं म्हणजे इडली पटकनच बाजूला निघते.
येथे सगळ्या प्लेटांना तेल लावून तयार आहे. आता जे हे मिश्रण आहे ते थोडंसं प्लेटामध्ये टाकून एकसारखं करायचं आहे.
इडली बनवताना कधीही जेव्हा आपण मिश्रण टाकतो तेव्हा वरती थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, कारण इडली फुलल्यानंतर ती वरती यायला त्याला जागा हवी.
एक एक करून सगळ्या प्लेटा अगदी व्यवस्थित भरून घेतल्यात. तयार प्लेट इडलीच्या कुकरमध्ये ठेवायच्या आहेत. सगळ्या प्लेटा इडलीच्या कुकरमध्ये ठेवल्यानंतर वरतून झाकण ठेवायचे. वीस मिनिटं मोठ्या आचेवरती व्यवस्थित ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. वीस मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. इडली अगदी मस्त झाली आहे, जाळीदार, फुललीसुद्धा मस्त. थोडीशी थंड झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण ही इडली काढून बघूयात. या पद्धतीने दिसते. तुकडा पाडल्यानंतर जाळी पडलेली अगदी व्यवस्थित लक्षात येते, बघू शकता. तयार पिठाची इडली सुरेखच झाली आहे. पण आता आपण याच तयार पिठाचे डोसे बनवणार आहोत. डोशाचा तवा गरम करायला ठेवलाय आणि तयार पीठ डोशाच्या तव्यावरती टाकून व्यवस्थित पसरून घ्या. चवदार पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. डोसा तव्यावरती अगदी व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर वरतून आपल्याला तेल सोडायचं आहे. या ज्या मी रेसिपी दाखवते त्या रेसिपी तुम्ही घरी करून बघत जा, त्याशिवाय लक्षात येणार नाही कशा होतात किंवा कशा लागतात. या तयार डोशावरती कोथिंबीर आणि बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. खालच्या बाजूने व्यवस्थित डोसा भाजल्यानंतर डोसा काढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने त्याला भाजायची गरज नसते. रंग बघा सुरेखच आलाय. डोसा काढून घेऊयात आणि सगळे डोसे याच पद्धतीनं करून घेऊयात. आजकाल इडली इतक्या वेगवेगळ्या धान्यापासून बनवल्या जाते. मी याआधी बाजरीची इडली दाखवली आहे. आज आपण ज्वारीची इडली आणि ज्वारीचा डोसा बघितला. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्कीच भेट द्या. या पद्धतीनं सगळ्या इडल्या आणि सगळे डोसे अगदी व्यवस्थित करून घेतलेत. सोबत ओल्या नारळाची चटणी किंवा मग तुम्ही याच्यासोबत सांबारसुद्धा बनवू शकता. रेसिपी कशी वाटली ती मला सांगायचं आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.